9 महिने आणि 13 दिवस. अखेर सुनीता विल्यम्स पृथ्वीवर सुरक्षित परतल्या. विल्यम्स यांना अंतराळातून घेऊन आलेल्या स्पेसक्राफ्टनं बुधवारी पहाटे फ्लोरिडाच्या किनाऱ्यावर लँडिंग केलं आणि सगळ्यांनी सुटकेचा निश्वास सोडला. हा परतीचा प्रवास प्रचंड जोखमीचा होता. पृथ्वीच्या वातावरणात रिएंट्री करताना आणि पॅराशूट उघडताना धोका होता. यावेळी योग्य अँगल आणि टायमिंग साधणं महत्त्वाचं होतं. विल्यम्स यांच्या यानानं हे आव्हान लिलया पार केलं. आता सुनीता विल्यम्स पृथ्वीवर परतल्या म्हणजे झालं, आता त्यांचं आयुष्य पूर्वीप्रमाणे सुरू होईल, असा अंदाज आपण लावत असलो तरी वस्तुस्थिती मात्र वेगळी आहे. अंतराळात जाणं आव्हानात्मक असतं. स्पेस स्टेशनवरचं आयुष्यही चॅलेंजिंग असतं. परतीचा प्रवास तर सगळ्यात जोखमीचा. पण पृथ्वीवर परतल्यानंतरही अंतराळवीरांसमोरचे चॅलेंजेस संपत नाहीत. परत आल्यानंतरचं सगळ्यात मोठं आव्हान असतं ते म्हणजे इथल्या वातावरणाशी जुळवून घेणं. तब्बल 9 महिने अंतराळात राहिलेल्या सुनीता विल्यम्स यांच्यासमोर पृथ्वीवर आल्यानंतर काय आव्हानं असतील? त्यांची रिकव्हरी कशी होईल? या रिकव्हरीला किती वेळ लागेल? याशिवाय सुनीता विल्यम्स यांना अंतराळातही अनेक समस्यांना सामोरं जावं लागलं. त्या समस्या काय होत्या? त्यांचं स्पेस स्टेशनवरचं आयुष्य कसं होतं?